करावयाची आहे. विषय महत्त्वाचे आहेत, विषय दोन आहेत. आजकाल बघा आजार बऱ्याच लोकांना होत असतात. आजार झाल्यानंतर वेगवेगळ्या समस्या बऱ्याच लोकांना होतात. म्हणजे समस्येवरती बऱ्याच लोकांना वेगवेगळे त्रास होतात. हे त्रास असे असतात की वेगवेगळ्या प्रकारच्या गोळ्या, आपण आता ॲलोपॅथिक म्हणजे ॲलोपॅथिक ट्रीटमेंट तुम्ही घेत असाल तर ते काय ज्या काही गोळ्या असतात त्या गोळ्या या खाल्ल्यामुळं अशक्तपणा येतो, थकवा येतो. दीर्घकालीन जर तुमच्या गोळ्या असतील, उदाहरणार्थ टी बी किंवा इतर आजारावरती, तर तुम्हाला त्रास भयंकर होतात. तर ते त्रास होऊ नयेत किंवा शरीरात ताकद यावी, शरीरामध्ये जोर यावा, अशक्तपणा, थकवा, दुर्बलता, मांसपेशी काय कमी आलेल्या असतात ते मांसपेशी चांगल्या पद्धतीने संवहन व्हावं, त्याची वाढ व्हावी, या हिशोबाने तुम्हाला मी या लाईव्ह सेशनच्या माध्यमातून बऱ्याच गोष्टी सांगणार आहे. दोन महत्त्वाचे घरगुती उपायसुद्धा सांगणार आहे. जे दोन महत्त्वाचे घरगुती उपाय बरेच लोकांना मी सांगत असतो, त्याचे रिझल्टसुद्धा जबरदस्त आहे. तर लाईव्ह सेशनला यावं, जे लाईव्ह सेशनला येतील त्यांनी टिकून राहावं अशी विनंती मला या माध्यमातून तुम्हा सर्व लोकांना करावायची आहे. काय नक्की प्रकार आहे, काय नक्की त्रास असतो, शरीरामध्ये ताकद याय यावी असं वाटत असेल, दीर्घकाळ आजार असेल, तुमच्या शरीरामध्ये दुर्बलता असेल, तर तुम्ही भोपळ्याच्या ज्या काही बिया असतात, भोपळ्याच्या बिया, त्या भोपळ्याच्या बिया अतिउत्कृष्ट असतात. त्याहीपेक्षा तुम्हाला मी एक उपाय सांगाल. कोहळा नावाचा जो काही पदार्थ असतो, कोहळा, कोहळ्याचा रस, कोहळा म्हणजे कोहळ्याची खीर खाण्याची आपल्याकडे पद्धत आहे बघा. आजही बऱ्याच समारंभामध्ये, बऱ्याच कार्यक्रमामध्ये कोहळ्याची खीर खाण्याची आपल्याकडे पद्धत आहे. कोहळा घ्यायचा, वाटायचा, त्याचा रस काढायचा. फक्त ज्यांना कफाचे विकार आहेत, ज्यांना वारंवार सर्दी होते, खोकला होतो, दम लागतो, त्यांनी हा प्रकार करायचा नाही. कोहळ्याचा रस काढणे, कोहळ्याचा रस काढल्यानंतर त्यात थोडी दूध टाकायचं, त्यात खडीसाखर टाकायचं, वेलची टाकून थोडीशी दालचिनी दालचिनी टा काही लोक टाकतात, काही लोक टाकत नाहीत. खमंग अशी तुम्हाला एकदम मस्तपैकी एक खमंग खमंग असं एकदम तुम्ही कोहळा रस आटूनसुद्धा त्याच्या वड्यासुद्धा करू शकता, किंवा कोहळ्याचा रस आटून, दूध आटून त्यात थोडी साखर टाकून मस्तपैकी बासुंदी आपण कशा पद्धतीने करतो तशा पद्धतीने तुम्ही जर ते कोहळ्याचं रस जर तुम्ही पिताय तर कोणत्याही कारणाने आलेली दुर्बलता, विशेषतः दीर्घ आजारानंतर आलेली दुर्बलता ही लागलीच कमी होते.
या कोहळ्याच्या रसाचे किती फायदे तुम्हाला सांगायचे थोडे कमी. तुमच्या शरीरामध्ये वजन जर कमी झालं असेल तर वजन वाढवण्यासाठी याच्यासारखा साधा सोपा उपाय नाही बघा. एकदम सिंपल उपाय आहे, रामबाण उपाय. बऱ्याच लोकांना याचा फायदा झालेला आहे या कोहळ्याच्या रसाचा. कोहळ्याच्या रसाचा विशेषतः जी लोक वयस्कर आहेत, वृद्ध झालेले आहेत, वृद्ध लोकांसाठी या कोहळ्याच्या रसाचा वापर करून शरीरात ताकद आलेले आहे, शरीरात जोर आलेले आहे आणि आजारपणानंतर जे काही दुर्बलता आलेली असते, या आजारपणानंतर आलेली दुर्बलता ही लागलीच कमी होते या कोहळ्याच्या रसानं. साधं तुम्ही दूध आणि खडीसाखर जर अशा लोकांना देचाल तरीसुद्धा त्रास बरेचसे कमी होतात. बऱ्याच लोकांना वेगवेगळ्या गोळ्या चालल्या असल्यामुळं बघा लघवीला गरम होते, लघवीला आग होते, लघवीला जळजळ होते. अशा वेळेला एक दहा दिवस तुम्ही एक प्रकार जर केलात तर एक धन घ्या, जिरं घ्या, चमच्याभर धन घ्यायचं, चमच्याभर जिरं घ्यायचं, अर्धा तांब्या पाण्यात टाकायचं, पावडर करून गरम करून आणि उकळून गाळून जर पिलं तरीसुद्धा गोळ्यामध्ये जे काही साईड इफेक्ट असतात वेगवेगळे, म्हणजे लघवीला काही लोकांना लालसर होते, लघवीला पिवळसर होते, लघवीला गरम होते, किडनीमध्ये उष्णतासुद्धा काही लोकांना वाढत असते गोळ्याचं सेवन केल्यामुळे, ॲलोपॅथिक गोळ्यांचं, तर हा प्रकार कमी होऊन जाईल. तुम्ही गोडांबी नावाचा प्रकार असतो बघा, गोडांबी, गोडांबी नावाचा प्रकार सुद्धा अतिउत्कृष्ट असतो. आता मा पावसाळ्याच्या दिवसामध्ये तर आमरस आपण काय सेवन करत नाही, परंतु आमरस म्हणजे दुधामध्ये कुठलं फळं टाकू नये, आंबा मात्र त्यात थोडासा अपवाद असतो. तर आमरस आणि दूध किंवा नुसतं आमरस थोडं तूप टाकून जर घेतलं तरी शरीरात ताकद येईल, शरीरात जोर येईल, शरीरामध्ये एक म्हणजे अशी जोर आल्यामुळं शरीरातील थकवा, अशक्तपणा हे कमी व्हायला नक्कीच मदत होऊन जाते. तर या गोष्टी असतात, या गोष्टीचा वापर आपण सर्व लोकांनी करून घ्या. थोडं गडबड असल्यामुळे लाईव्ह सेशन जरा आटोपतं घेतोय, परंतु तुम्हाला ज्या काही समस्या असतील त्या समस्या मात्र अवश्य मांडा, जेणेकरून नवनवीन माहिती, नवनवीन गोष्टी मी आपल्या सर्वांसमोर अवश्य मांडेल. भेटूया पुढच्या लाईव्ह सेशनच्या वेळी. तोपर्यंत रामकृष्ण हरी. धन्यवाद, धन्यवाद माऊली. पांडुरंग पांडुरंग.